नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, सोमवारी अमेरिकेहून परतलोय, पण झोपेचं सगळं गणित इतकं बिघडलेलं आहे की काही करायला सुचलेलं नाही, काही नाही. पण आज मंगळवारी परत एकदा सुरुवात करतोय आणि आजचा विषय जो मी घेतलेला आहे तो आहे लोकसभा आणि विधान परिषद यांच्या ज्या निवडणुका झाल्या त्याचं माझं विश्लेषण आहे. मी तुम्हाला यापूर्वी सांगितलेलं आहे. म्हणजे लोकसभेच्या निकालांवर विधान परिषदेच्या निकालांनी बोळा फिरवला हे मी आधीच सांगितलेलं आहे. पण त्यानंतरही विधान परिषदेच्या निवडणुकीचं कवित्व अजूनही संपताना दिसत नाही. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीत विधान परिषदेच्या निकालांचे अंदाज सांगतायत, त्यातली गुंतागुंत सोडवण्याचा प्रयत्न किंवा त्यातून उद्भवलेला भविष्यातल्या राजकारण, विधानसभेच्या निवडणुका याविषयी वेगवेगळं विवेचन आपल्यासमोर येतंय. आणि या पार्श्वभूमीवर मला काय वाटतं याची प्रतीक्षा माझ्या चाहत्यांमध्ये असणार, माझ्या श्रोत्यांमध्ये असणार याची मला खात्री आहे. आणि म्हणूनच विधान परिषदेच्या निकालांनी कुठली राजकीय परिस्थिती भविष्यासाठी निर्माण केली आहे ते उलगडून सांगणं मला अगत्याचं वाटतं. पहिली गोष्ट म्हणजे लोकसभा निकालानंतर भाजप प्रणित महायुती निवडणुकीत भाजप प्रणित महायुतीला दणका बसला हे चर्चा आता मागे पडली आहे. पण विधान परिषदेमध्ये परत बाजी पलटवली गेली आणि त्याचा खुलासा मी माझ्या आधीच्या ह्याच्यात केला होता. पण त्यानंतर ज्या प्रकारे विधानसभेवर डोळा ठेवून प्रामुख्याने महाविकास आघाडीमध्ये एक प्रकारची लठ्ठालठ्ठी सुरू झाली आहे, ती लठ्ठालठ्ठी फक्त लोकसभा निवडणूक किंवा विधान परिषद निवडणूक त्यांचे निकाल याच्यावर आधारित आहे असं मला वाटत नाही. अगदी नेमकं सांगायचं तर विधान परिषद निवडणुकीच्या आदल्या दिवसापर्यंत जी महाविकास आघाडी भरभक्कम दिसत होती तिला कुठेतरी सुरुंग लागल्याची चिन्ह दिसायला लागली आणि विधान परिषदेचं मतदान होण्याच्या आधीपासून, कारण विधान परिषदेच्या अकरा जागांपैकी दोन जागा खात्रीपूर्वक महाविकास आघाडीच्या येणार होत्या आणि आठ जागा खात्रीपूर्वक महायुतीच्या येणार होत्या. पण जी अकरावी जागा आहे ती जागा बारा उमेदवार असले तरच निर्णायक ठरणार होती आणि तसंच झालं, कारण महाविकास आघाडीमध्ये किंवा एकूणच सगळ्या सहा पक्षांमध्ये कुठलंही मतैक्य झालं नाही आणि त्याचा परिणाम नेमका मतदानावर झाला. मतं फुटली, मतं खरेदी झाली, मतं विकली गेली वगैरे वगैरे चर्चा झाली. पण यामध्ये परत एकदा शरद पवारांना दणका बसला असं जे सांगितलं जातंय ते कितपत खरं आहे याविषयी मला शंका आहे. म्हणजे शरद पवारांनी त्यांचा जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा गट आहे त्याच्यातर्फे कुठलाही अधिकृत उमेदवार उभा केला नव्हता, तर शेतकरी कामगार पक्षाचे सर्वे सर्वा आजचे रायगडचे जयंत पाटील यांनाच राष्ट्रवादीतर्फे अधिकृत उमेदवारी देण्यात आली होती आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे अवघे बारा आमदार म्हणजे बारा मतदार असताना कमीत कमी आणखी नऊ ते दहा मतं, सॉरी अकरा ते बारा मतं जयंत पाटलांना मिळणं आवश्यक होतं. आणि त्याचं कारण असं की कोटा जो ठरला होता तो तेवीस आमदारांचा होता. कमीत कमी तेवीस आमदारांची मतं पहिल्या पसंतीची ज्या उमेदवाराला मिळतील तो थेट पहिल्या फेरीत निवडून येणार होता. आणि जयंत पाटलांना, शेतकरी कामगार पक्षाच्या जयंत पाटलांना राष्ट्रवादीची फक्त बारा मतं मिळवून निवडून येणं शक्य नव्हतं. बघायला गेलं तर त्यांच्या पक्षाचे एक आमदार विधानसभेत आहेत, म्हणजे तेरा मतं होतात आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा एक धरला तोही डावा म्हणून जयंत पाटलांच्या बरोबर गेला तर चौदा मतं झाली असती, म्हणजे आणखीन दहा मतं ही काँग्रेस किंवा इतर कुठून तरी जयंत पाटलांना मिळायला पाहिजे होती. आणि ती मिळायची तर काँग्रेसला आपल्याकडे असलेली जी काय जास्त मतं होती, म्हणजे एकोणचाळीस मतं काँग्रेसकडे होती आणि चोवीस मतं जर काँग्रेसच्या उमेदवाराला दिली असती तर पंधरा मतं काँग्रेसकडे जादा होती आणि ती जर मतं जयंत पाटलांना मिळाली असती तर पहिल्या फेरीतच जयंत पाटील जिंकले असते. पण जयंत पाटील हे शेकापचे अक्ष असण्यापेक्षा शरद पवारांचे उमेदवार होते आणि त्यांना पाडायचीच व्यवस्था एक प्रकारे उद्धव ठाकरे आणि काँग्रेस पक्ष यांनी केली असा दावा आता सरळ सरळ करता येतो. कारण जसं शरद पवारांची बारा मतं होती तशी उद्धव ठाकरेंकडे काहीतरी चौदा मतं होती आणि शिवसेनेचा अधिकृत उमेदवार असल्यामुळे ती चौदा मतं त्याला गेली तर त्याला अधिकची दहा मतं पाहिजे, ती परत काँग्रेसकडून पाहिजे होती. म्हणजे महाविकास आघाडीचे जे दोन उमेदवार रिंगणात होते, जयंत पाटील आणि उद्धव ठाकरेंचे निकटवर्तीय मिलिंद नार्वेकर, या दोघांनाही काँग्रेसच्या मतावर अवलंबून राहायचं होतं आणि तिथेच गडबड झाली. जर एवढ्या मोठ्या प्रमाणात काँग्रेसचा झुकाव हा मिलिंद नार्वेकरांकडे दिसला असं आपण म्हणू शकतो, तर मग काँग्रेस पक्षाने शरद पवारांना वाऱ्यावर सोडलं असा निष्कर्ष काढावा लागतो. पण एकट्या काँग्रेसने ते केलंय का? काँग्रेसला शरद पवारांपेक्षा उद्धव ठाकरे जवळचे वाटले असा या निकालाचा अर्थ लागतो. कारण अधिकची मतं नसताना हाताशी उद्धव ठाकरेंनी जुगार खेळला आणि ती मतं गेली कोणाकडे, तर उद्धव ठाकरेंकडे किंवा त्यांच्या उबाठा शिवसेनेकडे. म्हणजेच उबाठा शिवसेनेने जयंत पाटील ह्या शरद पवारांच्या उमेदवारांना पाडलं असं म्हणता येतं. याचं एक कारण असं आहे की मतदानापूर्वी आदल्या दिवशी शरद पवार हे काही ना काही गणित जुळवण्याच्या दृष्टीने उद्धव ठाकरेंशी संपर्क साधत होते. पण उद्धव ठाकरे हे त्यांच्या आजवरच्या इतिहासाप्रमाणे शरद पवारांना सुद्धा not reachable झाले. आपण साडेचार वर्षापूर्वी जी चूक केली होती ती शरद पवारांना यावेळेला भल्या मोठ्या किमती सकट परतफेड करावी लागली. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचा आमिष दाखवून याच शरद पवारांनी देवेंद्र फडणवीसांसाठी उद्धव ठाकरेंना not reachable बनवलं होतं. तुम्हाला आठवतं ना, विधानसभेचे एकोणीसशे निकाल लागले, त्यानंतर उद्धव ठाकरेंना वारंवार वीस पंचवीस वेळेला देवेंद्र फडणवीसांनी फोन केला होता की महायुतीला बहुमत मिळाले, चला सरकार स्थापन करण्यासाठी राज्यपालांना भेटायला जाऊ. पण उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीसांचा फोनच उचलत नव्हते आणि त्यामुळे महायुतीला बहुमत मिळून सुद्धा महायुतीचं सरकार बनू शकलं नाही. मतदारांनी दिलेला कौल बारगळला आणि मतदानाने मतदाराने नाकारलेल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांना घेऊन उद्धव ठाकरे यांनी सरकार बनवलं. उद्धव ठाकरे यांना not reachable बनवणं हा जो चमत्कार शरद पवारांनी घडवला होता त्यातूनच महाविकास आघाडी रिचेबल झाली. पण लोकसभा निवडणुकीपूर्वी परत एक राजकारण झालं, ज्यामध्ये शिवसेना फुटली, राष्ट्रवादी फुटली, शरद पवारांचा पक्ष फुटला. पण तो फुटलेला पक्ष परत सावरून आपला जो गट होता त्याला मजबूत करून आपल्या पुतण्याला शह देण्यात शरद पवार यशस्वी झाले. पण नुसता पुतण्याला किंवा देवेंद्र फडणवीस आणि महायुतीला काटशह शरद पवारांनी दिला नाही, तर महाविकास आघाडीमध्ये सर्वात मजबूत असा पक्ष कोण असेल तर तो राष्ट्रवादी शरद पवार गट. हे शरद पवारांनी सिद्ध केलं. कमीत कमी जागा घेऊन जास्तीत जास्त जागा दहा घेतल्या, आठ निवडून आणल्या. जे काँग्रेसला शक्य झालं नाही, जे सर्वाधिक जागा घेऊन उद्धव ठाकरेंना शक्य झालं नाही. त्यामुळे भाजप विरोधी राजकारणात महाराष्ट्राच्या शरद पवारांचं पारडं जड होऊन गेलं आणि त्यामुळेच आगामी विधानसभा निवडणुकीत आपल्याला अधिक जागा पाहिजेत आणि आपण अधिक जागा घेणार. लोकसभेत भाजपचा पराभव करण्यासाठी आपण पडती भूमिका घेतली, लवचिक भूमिका घेतली, कमी जागांवर समाधान मानलं, पण हे विधानसभेत होणार नाही असा इशारा निकालानंतर अवघ्या एका आठवड्यात शरद पवारांनी दिला होता. आणि त्यामुळे लोकसभा निवडणुकीतलं जे मोठं यश महाविकास आघाडीला मिळालं त्या नशेतून किंवा त्या मस्तीतून लवकरच काँग्रेस आणि उद्धव ठाकरे बाहेर पडले की विधानसभा निवडणुकीत ही एकजूट टिकवायची नाही आणि टिकवायची असेल तर आपल्याला झुकतं माप द्यावं लागेल, हा शरद पवारांचा इशारा शर काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांनी मनावर घेतला. जर लोकसभेतील राष्ट्रवादीच्या मोठ्या यशाला आत्ताच मान्यता दिली आणि विधान परिषदेच्या निवडणुकीत पवारांना हवं तसं निकाल लावून दिले तर मग विधानसभेच्या वेळेला शरद पवार सर्वाधिक विधानसभेच्या जागा मागतील, तर शरद पवारांचे पंख वेळीच छाटले पाहिजेत या निष्कर्षाप्रत काँग्रेस आणि उद्धव ठाकरे आले आणि त्याचा परिणाम किंवा त्याचा प्रभाव आपल्याला विधान परिषदेच्या निकालात दिसतो.
पराभूत झाला एकच उमेदवार, पण तो उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचा नसला तरीही तो उमेदवार शरद पवारांचा होता. कारण जयंत पाटील यांनी लोकसभेची निवडणूक शेतकरी कामगार पक्षातर्फे लढवलेली नसली तरीही शरद पवारांसाठी बहुमोल कार्य केलं होतं. शरद पवारांना आवश्यक असलेली समीकरणं लोकसभा निवडणुकीपूर्वी जुळवण्याचं काम शरद पवारांचे प्रतिनिधी म्हणून शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील करत होते आणि त्याच्या बदल्यात त्यांना विधान परिषदेत निवडून आणण्याचं आश्वासन शरद पवारांनी दिलं होतं. आणि म्हणून विनाविलंब विनाविलंब जेव्हा विधान परिषदेच्या निवडणुका आल्या तेव्हा पहिल्या फटक्यात राष्ट्रवादी शरद पवार गटातर्फे थेट जयंत पाटलांचं नाव पुढे आलं. तुम्हाला आठवत असेल, विजयसिंह मोहिते पाटील आणि त्यांचे चिरंजीव धैर्यशील मला वाटतं यांना भाजपतून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आणण्यासाठी पुढाकार घेणारा नेता राष्ट्रवादीचा असण्यापेक्षा शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील होते. पण त्याच जयंत पाटलांच्या रायगड जिल्ह्यामध्ये त्यांचे कट्टर विरोधक असलेले राष्ट्रवादीचे सुनील तटकरे निवडून आले आणि तिथे शिवसेनेचे अनंत गीते पराभूत झाले. तर उरलेल्या रायगड जिल्ह्यातले जे तीन विधानसभा मतदारसंघ आहेत तिथे सुद्धा एकनाथ शिंदेचे श्रीरंग बारणे विजयी झाले. म्हणजे महाविकास आघाडीला किंवा शिवसेनेला महाविकास आघाडीच्या रायगडमध्ये दगाफटका झाला तो जयंत पाटलांकडून झाला असं जर उद्धव ठाकरे यांचा निष्कर्ष असेल तर तो चुकीचा मानता येणार नाही. म्हणजे उद्धव ठाकरेंना जयंत पाटलांना धडा शिकवायचा होता तर काँग्रेसला शरद पवारांच्या विधानसभा निवडणुकीतल्या अपेक्षा वाढू नये यासाठी प्रयत्न करायचा होता आणि त्यामुळे दोघांनी मिळून शरद पवारांचा पुरस्कृत किंवा लाडका असा जयंत पाटील हा शेतकरी कामगार पक्षाचा उमेदवार पाडायचा निर्णय आधीच घेतला होता. मी आधीच एवढ्यासाठी म्हणतो की मतदान होईपर्यंत विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये किंवा राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक समीकरणं मांडली जात असतात, विस्कटली जात असतात, परत मांडली जात असतात, नव्याने मांडली जात असतात. अशा दोन दिवस किंवा एक दिवस जर उद्धव ठाकरे हे शरद पवारांशी बोलायला सुद्धा तयार नसतील आणि काँग्रेसमध्ये झुकतं माप उद्धव ठाकरेंना द्यायचं की शरद पवारांना द्यायचं यावरून गटबाजी आणि तंटा झालेला असेल तर मग एक गोष्ट सरळ होते की काँग्रेसमधला एक मोठा गट सरळ सरळ शरद पवारांच्या विरोधात जाण्यासाठी तयार झालेला होता आणि त्याचा परिणाम आपल्याला निकालात दिसलेला आहे. जयंत पाटील यांना शरद पवारांनी पाठिंबा दिला किंवा उमेदवारी दिली तर शरद पवारांच्या बारा मतांच्या पलीकडे एकही मत जयंत पाटील शेका पक्षाचे मिळवू शकले नाहीत. आणि खुद्द जयंत पाटलांचाच दावा मान्य करायचा तर त्यांच्या पक्षाचा जो एकमेव आमदार आहे विधानसभेमध्ये त्याने सुद्धा जयंत पाटलांना मत दिलं नाही. दुसरा डावा पक्ष मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, त्याचाही एक उमेदवार जो पालघर जिल्ह्यातला आहे त्याने सुद्धा आपल्याला मत दिलं नाही असा खुद्द जयंत पाटील यांचा दावा आहे. आणि त्यामुळे स्वपक्षाचे किंवा मित्र पक्षाचे आमदार आपल्याला मत देत नाही आणि आपला पराभव घडून येतो असं जेव्हा जयंत पाटील म्हणतात तेव्हा मग हा विषय जयंत पाटील किंवा शेका पक्ष यांच्यापुरता मर्यादित राहत नाही. तो विषय थेट शरद पवारांना जाऊन भिडतो, कारण शरद पवारांनी जयंत पाटलांना उमेदवार केलेलं होतं, शेका पक्षाचा उमेदवार राष्ट्रवादीचा पुरस्कृत म्हणून उभा केला होता. मग जयंत पाटलांना पाडून काँग्रेस काय साधणार होती? उद्धव ठाकरेंचं तरी आपण मान्य करू की रायगड जिल्ह्यामध्ये अनंत गीते किंवा श्रीरंग वार आपले शिवसेनेचे जे मावळचे उमेदवार होते तो अर्धा मतदारसंघ रायगडमध्ये येतो आणि अनंत गीतेंचा अर्धा मतदारसंघ रायगडमध्ये येतो. त्या दोन्ही ठिकाणी जबरदस्त मताधिक्य हे शिव शिंदे गटाला मिळालं किंवा राष्ट्रवादी तटकरे गटाला, अजितदादा गटाला मिळालं. याचा अर्थच शिवसेनेला, उद्धव ठाकरे यांच्या उबाठा शिवसेनेला जयंत पाटलांनी दगा दिलाय तर त्यांना धडा शिकवायचा ही खुणगाठ उद्धव ठाकरेंनी बांधलेली असू शकते. पण मग काँग्रेसनी शिवसेनेला एवढं प्रोत्साहन रायगडमध्ये किंवा तुमच्या विधान परिषदेला का द्यावं? याचं उत्तर सरळ आहे की लोकसभा निकालानंतर शरद पवारांनी केलेलं वक्तव्य.
शरद पवार गटाने लोकसभेसाठी लवचिक भूमिका घेतली, कारण महाविकास आघाडीची एकजूट दाखवायची होती आणि सिद्ध करायची होती, पण तसंच्या तसं गणित विधानसभेला असणार नाही. जास्तीत जास्त जागा म्हणजे जवळपास शंभर किंवा त्यापेक्षा अधिक जागा शरद पवार गट लोक विधानसभेला लढवू इच्छितो. हे जे शरद पवारांचं वक्तव्य आहे ते राष्ट्रवादी आपला शिवसेना उबाठापेक्षा काँग्रेसला धक्का देणार आहे. ज्या विदर्भामध्ये एखाद दुसरी जागा अनिल देशमुख सोडलं तर शरद पवारांचं फारसं वर्चस्व नाही, तरीही तिथे शरद पवारांना वीस जागा हव्या आहेत आणि हे उद्ध शरद पवारांनी आपल्या समोर टाकलेलं कोडं आहे ते सोडवायचं असेल तर ते विधान परिषदेत सोडवावं लागेल. विधान परिषदेतच शरद पवारांच्या पवारांच्या राष्ट्रवादी गटाची नांगी ठेचली पाहिजे या निष्कर्षाप्रत काँग्रेस पक्षातले बहुसंख्य नेते आले होते आणि म्हणूनच त्यांनी विधान परिषदेच्या निवडणुकीत आपल्या अधिकच्या आमदारांची मतं ही जयंत पाटलांना देण्यापेक्षा उद्धव ठाकरे यांचे विश्वासू आणि अधिकृत उमेदवार मिलिंद नार्वेकर यांच्या पारड्यात टाकली. बघितलं तर मिलिंद नार्वेकर पराभूत झाल्याने उद्धव ठाकरे यांचं नाक वगैरे काय कापलं गेलं नसतं, पण शरद पवारांनी आपली बाराच्या बारा मतं शेकापच्या जयंत पाटलांना दिल्यानंतर त्यामध्ये गल्लत होणार असेल तर मग ती शरद पवारांची नाचक्की ठरते. आणि लक्षात घ्या की अजितदादांचा लोकसभेत दारुण पराभव झाला असताना त्यांना अधिकची मतं मिळाली. एकनाथ शिंदे यांच्याकडे अवघे चाळीस आमदार असताना त्यांना जवळजवळ आठ ते नऊ मतं अधिक मिळाली आणि शरद पवार जयंत पाटलांना मदत करू शकले नाहीत. ही गोष्ट जितकी शरद पवारांना धडा शिकवणारी आहे तितकी जयंत पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्यात वितुष्ट निर्माण करणारी सुद्धा आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की विधान परिषदेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून, विधान परिषदेची विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून काँग्रेस आणि उद्धव ठाकरे या दोघांनी मिळून शरद पवारांना त्यांची जागा दाखवून देण्याचा प्रयत्न केलाय आणि हा येऊ घातलेल्या पुढल्या तीन चार महिन्यातल्या राजकारणाचा सुगावा आहे.
येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून किती लठ्ठालठ्ठी आणि हाणामारी होणार आहे त्याचे संकेत या विधान परिषद निकालातून दिले गेले असं माझं प्रामाणिक मत आहे. मित्रांनो, आता इथे थांबतो. नव्याने सुरू केलेला व्हिडिओ आहे, आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.